डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आलाय. स्वच्छता राखणाऱ्या खऱ्या हिरोंसाठी पंचभौतिक आयुर्वेदिक चिकित्सालयातर्फे आयोजित करण्यात आले होते एक विशेष महाआरोग्य शिबिर. बघूया दुर्गेश कानू यांची ही रिपोर्ट. पुसद शहरातील सफाई कर्मचारी आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांचा आरोग्यदृष्ट्या सन्मान करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पंचभौतिक आयुर्वेदिक चिकित्सालयातर्फे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शहरातील स्वच्छता, मलनिस्सारण सेवा, बागा, रस्ते, कूपनलिका आणि पाणी पुरवठा यासारख्या मूलभूत सुविधांसाठी अहोरात्र काम करणाऱ्या 108 कर्मचाऱ्यांनी या शिबिरात सहभाग घेतला. यामध्ये 40 पुरुष आणि 68 महिला सहभागी झाल्यात. या शिबिरात नाडी परीक्षण, उदर तपासणीसह विविध आयुर्वेदिक उपचार करण्यात आलेत. या शिबिराबाबत वैद्य अमोल खांदवे यांनी माहिती दिली.
पांचभौतिक आयुर्वेद थ्रू आम्ही नगर परिषद पुसदच्या सफाई कर्मचारी यांचं शिबिर घेतलं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हे शिबिर होतं. नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांची जी सेवा घडून नंतर जे पुसदचं एक साफसफाईचं काम ते नेहमी करतात, त्यातून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून या शिबिराचं आयोजन केलं होतं. आणि त्या अंतर्गत हे लक्षात आलं की सफाई कामगारांमध्ये एक साधारणतः लिव्हरशी संबंधित 10 रुग्ण आढळून आले, किडनीशी संबंधित आजार असणारे 7 आणि दमा असणारे लक्षणं जे आहे ते 5 ते 4 पेशंट आहेत आणि सतत सर्दीचे 3 रुग्ण आम्हाला आत्तापर्यंतच्या तपासणीतून आढळून आले. तर अशा प्रकारच्या शिबिरातून या रुग्णांच्या किंवा सफाई कामगारांच्या होणाऱ्या नित्याच्या अडचणीवर आमच्याकडून काहीतरी योगदान होईल म्हणून या शिबिराचं आम्ही आयोजन केलं होतं.
स्वच्छतेत गुंतलेल्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची जबाबदारी आपण सर्वांची आहे. पंचभौतिक चिकित्सालय यापुढेही असे उपक्रम घेऊन जनजागृती करणार आहे. या उपक्रमामुळे अनेक कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसलेत. नगर परिषद पुसदचे कर्मचारी संजय पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
खांदवे साहेबा इथं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं होतं. सफाई कामगारांचे एकूण 40 सफाई कामगाराचे आरोग्य तपासण्यात आलेले आहे. त्या तपासणीमध्ये काही लोकांनी प्रॉब्लेम समोर आलेले आहे. त्याच्या तपासणीसाठी नंतर साहेबांना बोलवलेले आहे. चांगल्या प्रकारे शिबिर झालेलं आहे. वारंवार हे शिबिर व्हायचं आहे असं मी साहेबांना विनंती करतो. मुख्याधिकारी साहेबांना विनंती करतो की असे शिबिर वारंवार तपासणीसाठी झाले पाहिजे.
सफाई कर्मचारी आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या सेवेचा सन्मान करत आरोग्य दृष्टीने घेतलेला हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामाजिक न्यायाची शिकवण अशा उपक्रमांतून जिवंत ठेवल्या जात आहे.